उतार वयामध्ये ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक आधार मिळावा म्हणून सरकारतर्फे दयानंद सामाजिक सुरक्षा योजनेखाली दर महिन्याला दोन हजार रुपये दिले जातात. शिवाय विधवा आणि दिव्यांगांना देखील अर्थसहाय्य दिलं जातं. पण काही जण या योजनेच्या नावाखाली सरकारी तिजोरीची लूट करत असल्याचं उघडकीस आलंय. अशा प्रकारे बोगस आणि मृतांच्या टाळूवरचं लोणी खाणाऱ्या सहा हजार लुटारूंचा शोध घेऊन त्यांना योजनेतून वगळण्यात आलंय. शिवाय त्यांनी लुटलेला पैसा वसूल करण्याची मोहीम देखील सुरू करण्यात आली आहे, अशी माहिती समाज कल्याण मंत्री सुभाष फळदेसाई यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. ज्यांचं वार्षिक उत्पन्न दीड लाखापेक्षा कमी आहे अशा ज्येष्ठ नागरिकांना goa सरकारच्या दयानंद सामाजिक सुरक्षा योजनेखाली दर महिन्याला दोन हजार रुपयांचं अर्थसहाय्य दिलं जातं. ज्येष्ठ नागरिकांचा मृत्यू झाल्यास ही योजना बंद केली जाते. तसं त्यांच्या कुटुंबियांनी प्रामाणिकपणे सरकारला कळवणं अपेक्षित आहे. पण काही ज्येष्ठ नागरिकांचा मृत्यू झाला तरी त्यांच्या बँकेच्या खात्यामधून कोणीतरी योजनेची रक्कम काढत असल्याचं समाज कल्याण खात्याच्या निदर्शनास आलंय. शिवाय काही बोगस लाभार्थी देखील योजनेखाली सरकारी तिजोरीला लुटत असल्याचं देखील आढळून आलंय. म्हणूनच खात्यानं जानेवारीपासून मृतांच्या टाळूवरचं लोणी खाणारे आणि बोगस लाभार्थी यांची शोध मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेत आतापर्यंत सहा हजार लुटारू योजनेखाली सरकारी तिजोरीतील पैशांवर डल्ला मारत असल्याचं उघडकीस आलंय. या योजनेखाली एकूण एक लाख चाळीस हजार लाभार्थी होते. त्यातील सहा हजार लुटारूंना बाजूला काढण्यात आले. आता त्यांच्याकडून वसुली सुरू करण्यात आली असून आतापर्यंत तेरा कोटी रुपये वसूल करण्यात आलेत, अशी माहिती मंत्री फळदेसाई यांनी पत्रकारांना दिली आहे. ही पडताळणी मोहीम अजून चालूच राहणार आहे. या पडताळणीमुळे सध्या लाभार्थ्यांना पैसे मिळण्यास विलंब होणार आहेत, असं देखील मंत्री फळदेसाई यांनी स्पष्ट केले आहे. या योजनेचे पैसे ज्येष्ठ नागरिकांना वेळेत मिळत नाहीत अशा तक्रारी आल्या होत्या. त्याविषयी मंत्री फळदेसाई बोलत होते. गोव्यातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.